Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळची वेळ आहे आणि माझ्या दिवसाची छान अशी सुंदर सुरुवात झालेली आहे आणि तुम्हालासुद्धा सुंदर दिवसाच्या खूप साऱ्या सुंदर शुभेच्छा. तर इकडे सकाळची वेळ आहे आणि मस्त असं माझं अन्नपूर्णेचं पूजन चालू आहे. तर अन्नपूर्णेचं पूजन करण्यामागचं कारण सांगते ताईंनो तुम्हाला. रोज नित्यनियमाने अन्नपूर्णेचं पूजन मी का करते तर तेच तुम्हाला आज मी व्हिडिओमध्ये सांगते. तर बघा कसं आहे, बघा आपल्याला अन्नपूर्णेचं पूजन केलं की आपल्या घरामध्ये वातावरण खूप प्रसन्न आणि पवित्र वातावरण होतं आणि त्यामुळे घरातले जेवण जे आहे ते सात्विक बनतं. आपण जर स्वयंपाक करताना घरातली गृहिणी जी आहे ना ती जर प्रसन्न असेल तर घरातलं वातावरण खूप प्रसन्न राहतं आणि त्याचबरोबर घरातले जे लोकं आहेत ना, जे आपण जेवण बनवलेलं असतं ते खाऊन त्यांनासुद्धा त्यांचे विचार जे आहे ते पॉझिटिव्ह माइंड राहतो. त्यामुळे नेहमी आपण प्रसन्न राहण्यासाठी म्हणजे आपण स्वतः प्रसन्न राहण्यासाठी गॅसची पूजा रोजच्या रोज नित्यनियमाने झाली पाहिजे किचनमध्ये. जर आपण प्रसन्न असो, घर प्रसन्न असेल तर आपण घरातली गृहिणी ॲटोमॅटिकच प्रसन्न राहते आणि त्याचबरोबर घरातल्या सगळ्या माणसांचं जे मूड आहे ना ते चांगले राहतात. कारण आपण जर फ्रेश पॉझिटिव्ह असेल तर घरातली माणसं आपोआपच फ्रेश पॉझिटिव्ह राहतात. तर असं आहे त्याच्यामागचं कारण. मला स्वयंपाक करताना खूप प्रसन्न वाटतं किचनमध्ये, स्पेशली गॅसची पूजा वगैरे केलेली असल्यानंतर. गॅसची पूजा करून घेतली आणि काही हो दोन दोन मिनटं लागतात फक्त पूजा करायला. आपण सकाळी उठलं ना आपलं किचन तर आवरलेलंच असतं, त्याबरोबर त्याचबरोबर लगेच पटकन हळदी कुंकू लावायचं, धूप ओवाळायची. आणि शुक्रवारी मात्र मी अशी व्यवस्थित अशी प्रॉपर पूजा करत असते गॅसची, शुक्रवारी पौर्णिमेला. आज तसंही आज पौर्णिमा आहे आणि सकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. गॅसची पटकन पूजा वगैरे करून घेतली, स्वामींना नमस्कार करून घेतला आणि स्वामींना धूप वगैरे स्वामींपुढे ठेवली आणि वरती टेरेसला सूर्याला जल अर्पण करायला चाललेली आहे.
चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर तुळशीची वगैरे पूजा करून घेतली. आज इतकं प्रसन्न वातावरण आहे ताईंनो, कारण आज मेन तर सांगते तुम्हाला, आज ऊनच पडलेलं नाही. दिवसभर पावसाची वाट पाहत होते पण पाऊस काही आलाच नाही. कोकिळासुद्धा ओरडतोय पण पाऊस काही येईना. आणि खरंच मी पावसाची खूप आतुरतेने वाट बघते. मला खरंच पावसाळा ऋतू आवडतोसुद्धा. आणि त्याचबरोबर माझ्या झाडांची खूप हालत बेकार झालेली आहे सध्या, त्यामुळे मला असं वाटतं की पटकन असा पाऊस पडावा आणि माझी सगळी झाडं जी आहेत ना ती अशी टवटवीत आणि हिरवीगार दिसावी. आत्ता सध्या माझी झाडंसुद्धा खूप पावसाचा वाट पाहत आहेत. काय झालेलं आहे, सकाळी पाणी तर घालते पण पाणी दिवसभर इतकं कडक ऊन पडतं ना, त्यामुळे झाडं जी आहेत ना ती सुकल्यासारखे होतात आणि अशी कोमेजून गेलेल्यासारखी दिसतात. थोडा जरी पावसाचा शिडकावा आला ना तरी झाडं अशी टवटवीत दिसतील, पण पाऊस काही पडेना आणि माझी ही काय होईना. आणि माझं झाडं म्हणजे की खरंच जीव की प्राण आहे. मला खूप म्हणजे खूप झाडं आवडतात. तर बघा आमच्या इथं आहे ना, तुम्हाला सांगते ताईंनो, मी इथं पाठीमागं बसत असते ना, तर आमच्या इथं इतकी मुंगसं आहेत ना, इतकी भारी खेळतात ना आता ह्या रिकाम्या जागेमध्ये. खूप सारी भरपूर अशी मुंगस आहेत बघा. दोन चार दोन चार तर अशी जोडीने खेळतातच खेळतात.
तर बघा, आपण मुंगसाचं तोंड बघितलेलं सुद्धा चांगलं असतं. मुंगस म्हणतात की साक्षात विष्णूचा अवतार आहे. आणि माझी जी रिकामी जागा आहे ना, जिथे मी झाडं लावलेली आहेत, तिथे दिवसभर मुंगस आहेत ना, त्यांचा वावर असतो. खेळतात, पाणी पितात, इकडं तिकडं पळतात. अक्षरशः एवढी माणसाळलेली आहेत ना, आता तुम्हाला मी दाखवेन. पण एवढी कसं असतं माणसाची थोडी जी त्यांना थोडा जर हालचाल आली ना तर लगेच पळतात इकडं तिकडं. आता मी बसले होते इकडं, तर त्यावेळेससुद्धा मी पटकन म्हटलं मोबाईलमध्ये शूट घ्यावं त्यांचं, पण तोपर्यंत ते पळून गेले. इतकी छान मुंगस आहेत ना, आणि दिवसातनं दोन तीन वेळा तरी मुंगसाचं तोंड पाहायला मिळतं. आणि खरंच म्हणतात की मुंगसाचं तोंड पाहिलेलं खरंच शुभ असतं. मनातल्या इच्छा आपल्या मुंगस चं तोंड पाहिल्यानंतर पूर्ण होतात असं म्हटलं जातं. आता इच्छा तर आपल्या सगळ्याच स्वामींनी, आईसाहेबांनी पूर्ण केलेल्या आहेत. आणि चला तर मग आज बघा मस्त अशी रांगोळी काढून घेते. उंबऱ्याला कलरिंग के कलर केल्यापासून मी आज पहिल्यांदा उंबऱ्याची पूजा करत आहे. कारण काय झालं होतं, काल मी दिवसभर पूर्ण काल आणि परवा दोन दिवस उंबऱ्यावरती रांगोळी काढली नाही किंवा पूजा केली नाही. चांगला मस्त असा उंबरा सुकू दिला, डबल हात दिलेला होता, त्यामुळे म्हटलं प्रॉपर असा उंबरा सुकल्यानंतरच त्याच्यावरती रांगोळी काढायची. तर आज फायनली मी छोटीशी रांगोळी काढलेली आहे उंबऱ्यावरती. इतकं प्रसन्न वाटत होतं ना, खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटत होतं. आणि बघा खरंच बघा, थोडं जरी आपण कुठलं काही काम केलं तर किती भारी वाटतं. आता चौकट इतकी छान झाली ना, मस्त असं कलर झालेला आहे. फुलं आणायची विसरले होते, ताट काय आज रांगोळी काढताना तुळशीची पूजा करताना ताट काय घेऊन आले नव्हते, त्यामुळे समर्थला म्हणलं तेवढी फुलं आणून देते, आणि फुलं आणून दिली आणि मस्त असं माझं उंबऱ्याचं पूजन झालेलं आहे. उंबऱ्याचं पूजन झाल्यानंतर छान अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली. आणि काय झालं होतं बघा, कॅमेरा लावताना थोडासा लक्ष दिलं नाही, त्यामुळे जी मी रांगोळी काढलेली दारामध्ये ती तुम्हाला दिसलीच नाही. ताईंनो, रांगोळी काय काढली होती, अगदी साधी सिंपल नेहमी काढते तशी कमळाची रांगोळी काढली होती, पण ती काढताना दिसलीच नाही, कारण फरशीचा तुकडा ह्याच्यामध्ये अर्धाच दिसतोय. सकाळी काय होतं, घाई गडबड असते, कामाची गडबड असते, एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक कामच भरपूर असतात सकाळी सकाळी. मस्त असं स्वस्तिक काढून घेतलं आणि स्वस्तिक काढल्यानंतर इकडे छोटीशी रांगोळी काढली. सकाळी काय होतं, कामाची गडबड असते, स्वयंपाक करायचा असतो, ह्यांना जायचं असतं कामावरती. साडेआठला तर मला सगळं स्वयंपाक त्यांचा साडेआठ पावणे नऊपर्यंत रेडी करावा लागतो, त्यांना जेवायला द्यावं लागतं, डबा भरावा लागतो, कारण ते लवकर जातात. ते गेल्यानंतर मग मला निवां निवांतच असतं. पण ही जी कामं आहेत ती सकाळीच चांगली वाटतात. जर दारामध्ये सकाळी सकाळीच फ्रेश पॉझिटिव्ह वातावरण असतं, त्याच टायमिंगला रांगोळी काढली तर छान वाटतं. नंतर उशिरा रांगोळी काढलं तर काहीच अर्थ राहत नाही आणि ती काढल्यासारखं काढलं तरी पण समाधान वाटत नाही. त्यामुळे कितीही काय झालं, आंघोळ झाली की पहिली सडा रांगोळी झाली ना की छान वाटतं आणि प्रसन्नसुद्धा वाटतं. दारातलं काय म्हणते ती, आपल्या अंगणाची कळा जी आहे ना, ते आपल्या आपल्या घराची कळा जी आहे ना, ती आपल्या अंगणावरूनच ही जात म्हणजे बघितली जाते. आपलं अंगण जर साफ स्वच्छ सुचिरभूत असेल, रांगोळी दारामध्ये असेल तर बघा आपल्यालासुद्धा खूप प्रसन्न वाटतं. आणि आपल्याला ज्यांना रोजची ही सवय आहे ना त्यांना सुनं सुनं वाटतं बघा, जरा जरी लेट झाला तरी. आणि मला म्हणूनच मला सकाळी आंघोळ झाली ना, मला काही असो कितीही काम असो अगोदर, पण मी पहिली रांगोळी आणि उंबऱ्याची पूजा करून घेते, तुळशीची पूजा करून घेते आणि मग बाकीच्या कामाला लागत असते. पहिलं माझं जे नित्यकर्म जे आहे ते दारामधला सडा मारून दारामध्ये मस्त अशी रांगोळी काढून तुळशीची पूजा करते आणि त्यानंतर स्वयंपाक करत असते आणि कधी कधी देवपूजासुद्धा लवकर करते. देवपूजाला काय होतं, स्वयंपाक करायच्या करायचा असतो आणि देवपूजाला वेळ खूप लागतो. मला एक तासभर तास तास किंवा चाळीस पंचेचाळीस मिनटं मला देवपूजाला लागतात. त्यामुळे मी एवढ्या लवकर देवपूजा करत नाही, मला निवांत देवपूजा करते, ह्यांचा डबा वगैरे करून घेते आणि त्यानंतर मग देव देवपूजा करत असते. तर बघू शकता आज कलर दिल्यानंतर पहिल्यांदाच उंबऱ्यावरती सुंदर अशी रांगोळी किती छान दिसतंय बघा. त्यानंतर बघा देवपूजा करायला घेतली, डबा वगैरे करून घेतला, त्यांचा डबा दिला, त्यांना जेवण वगैरे करून त्यांचा डबा दिला आणि त्यांना पाठवलं. त्यानंतर मग मी पूजा करायला घेतली. तर देवघरातला बल्ब जो आहे ना तो गेलेला आहे ताईंनो, त्यामुळे बघा देवपूजा जी आहे ना ते उजेड दिसत नाही आहे देवावरती आणि देवावरती उजेड दिसत नाही, त्यामुळे देव असे सोन्यासारखे लख्ख असे चमकणारे दिसत नाही आहेत. फक्त असा प्रॉब्लेम झालेला आहे. देवघरातला देव बल्ब आणि होल्डर तो जर खराब झाला आहे, परवा मी कलर करायला देवघर काढलं होतं तेव्हा, तर ब त्यामुळे आणि एवढी छान सुंदर देवपूजा करून सुद्धा बघा बल्ब नसल्यामुळे जो झगमगाट असतो ना रोज आपल्या देवघरामध्ये
तो दिसत नाही. त्यामुळे बघा असं थोडंसं अंधार असल्यासारखं वाटतंय आणि सुंदर अशी देवपूजा झालेली आहे. देवांना आज पूर्ण पिवळी झेंडूचीच फुलं होती, बिजली काही मिळाली नाही. तर बघू शकता इकडे माझी छान अशी सुंदर देवपूजा आणि त्यानंतर देवाची आरती करून घेतली. देवपूजा झाल्यानंतर रांगोळी वगैरे सगळं काढून आरती करून घेतली. आणि खरंच देवघरातला बल्ब जोपर्यंत लावत नाही ना तोपर्यंत पूजा केल्यासारखं सुद्धा वाटत नाही ताईंना. एवढं छान कलरिंग केलं आहे देवघराला, एवढं मस्त कलर दिला आणि त्याच्यात बल्ब नाही, त्यामुळे जो चमक जी आहे ना ती दिसत नाही आहे. आज आहे पौर्णिमा, तर काल पण होती आणि आज पण आहे. तर पौर्णिमेची आरती वगैरे रोज तर आरती असतेच माझी, पण आजची आरती स्पेशल असते, देवीची गणपती बाप्पाची आरती असते. त्यानंतर संध्याकाळीसुद्धा मग माझी अशी प्रॉपर आरती असते. संध्याकाळी आरतीला सगळे असतात घरातले आणि सकाळी मात्र मग मी एकटीच करत असते. पौर्णिमे दिवशीची आरती जी आहे ना स संध्याकाळची घरातले सगळे आल्यानंतर करत असते, मिस्टर आल्यानंतर समर्थ असतो, सगळे आरतीला असतात, तशी प्रॉपर आरती संध्याकाळची असते. आणि सकाळी मात्र पूजा झाल्यानंतर जी नित्यनियमाने माझी गणपतीची आणि दुर्गे दुर्घटबारी अशा दोन आरत्या करत असते. आणि कसं झालं बघा, सवय लागून गेलेली आहे आणि आरती ही नित्यनियमाने आपल्या देवघरात झालीच पाहिजे. आणि त्यामुळे काय होतं बघा, आपल्या गोष्टी ज्या आहेत ना म्हणजे जे आपण बोलतोय, जे आपण देवांना मागणं मागतोय, जे साकडं घालतोय, जे देवांना आपण सारखं सांगतोय की बाबा माझ्या घराचं, माझ्या लेकराबाळाचं रक्षण कर, तर हे सगळं जे आहे ना हे त्यांच्यापर्यंत पोहोचत असतं. ज्यावेळेस आपले आपण दोन दोन टाईम देवघरामध्ये आरती करतो, सकाळ आणि संध्याकाळ, त्यावेळेस आपले देवी देवता जे आहेत ना, आपले कुलदैवत कुलदैवता जे आहेत ना ते जागृत राहतात. आणि त्यामुळे काय होतं बघा, आपल्या मागण्या ज्या आहेत, जसं की आपण सांगतो आपल्या घ वाईट लोकांपासून आपल्या लेकराबाळाचं रक्षण व्हावं, आपल्या संसाराचं रक्षण व्हावं. कारण आजकालच्या जगामध्ये एवढी वाईट लोकं आहेत, एवढी बेकार आजूबाजूला आपल्या लोकं आहेत, अक्षरशः आपल्याला कळतही नाही कोण आपल्यासाठी चांगलं आहे आणि कोण आपल्यासाठी वाईट आहे. त्यामुळे आपलं फक्त एकच मागणं असावं आपल्या नेहमी आपल्या देवता, आपल्या कुलदेवीला की आई साहेब माझ्या घरावरती, माझ्या लेकराबाळावरती नेहमी तुझी कृपादृष्टी राहू दे, तुझा कृपा आशीर्वाद राहू दे, एवढंच माझं तर रोजचं मागणं असतं. आणि त्याचबरोबर काय करायचं, म्हणूनच दोन टाईम आरती करायची. आणि ज्यावेळेस आपण आरती करतो तर आपले देवी देवता जे आहेत ना ते जागृत असतात आपल्या घरामध्ये, त्यामुळे आरती करायची. आणि आरती केल्यानंतर सगळी आरती आपल्या घरामध्ये जे आहेत ना सगळीकडे फिरवून घ्यायचे. तर झालेली आहे बघा माझी सुंदर अशी देवाची आरती झाली आणि तुम्हाला दाखवते वरून मी देवघर. तर अशा पद्धतीने देवघर आहे ते पूर्ण असं मस्त मेकओव्हर झालेला आहे देवघराचा. तर सुंदर अशी माझी पूजा झाल्यानंतर बघा सगळं स्वयंपाक पाणी वगैरे सगळं झालं होतं, किचन ओटा आवरून ठेवला होता. आणि परत नंतर घेतलं मी चार पाच दिवसाची साय साठलेली असते माझी, सात आठ दिवसाची, तर त्याचं लोणी करून घेतलं. ह्या आठवड्यात काय झालेलं आहे, साय थोडीशी कमीच निघते. बहिणीचा मुलगा आलेला आहे, दूध दूध जास्तच असतं पण त्याला दूध लागतं, त्यामुळे साय थोडीशी कमीच निघते मी. आणि काय होतं, दूध त्याला लागतं त्यामुळे त्या दुधात जास्त साय पण बनत नाही असं होतं. त्यामुळे ह्यावेळेस जरा लेट झाला, नाही तर माझं मग सहा सात दिवसाची माझी मोठं पातेलं फुल भरून साय निघते आणि लोणीसुद्धा खूप निघतं. बघा एक लिटर दूध असतं माझं, एक लिटर दुधाचं माझं आठवड्याला पावशेर तूप निघतं. म्हणजे आपल्याला दूध किती परवडतं बघा. गावाकडं कसं असतं, दूध चांगलं असतं, त्यामुळे जे दूध घेतो आपण विकत जरी घेतलं तरी ते परवडतं. म्हणजे सात आठ दिवसाची साय साठवली ना तर पावशेर तूप निघतं. आणि दुधाचा भाव जसा की आता सध्या इथं साठ रुपये आहे, आता पुण्यामध्ये जास्त होता पण इथं तर साठ रुपये आहे ग्रामीणला. आणि कसं आहे बघा, आमच्यात पण ग्रामीणला अजून बऱ्याचशा भागांमध्ये आणखीन कमी पण भाव असतो. तर अशा पद्धतीनं असतो भाव दुधाचा. तर लोणी वगैरे मस्त करून घेतलं आणि बघू शकताय जी रवी मी लोणी काढते ती इलेक्ट्रिकल रवी आहे. बऱ्याचशा ताईंनी मला त्याची लिंकसुद्धा मागितली की लिंक द्या ताईंनो म्हणून, तर ह्याची लिंक मी बघून आणि डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईल. पण हे जे आहे ते मी असं दुकानातनं घेतलेलं होतं, इलेक्ट्रिकल दुकानातनं घेतलेलं होतं मोठ्या शॉपमधून. तर पुण्याला असताना घेतलेलं होतं, दीड हजाराचं आहे, बॉस कंपनीचं आहे. आणि जसं घेतलं आहे तसं इतकं छान चालतं आहे, काहीही प्रॉब्लेम आलेला नाही. सहा सात वर्ष झालं मला ह्या ब्लेंडरला घेऊन.
तर पुण्याला असताना घेतलेलं होतं. पुण्याला असताना घेतल्यानंतर तेव्हापासून आणते रोज मी कंटिन्यू त्याचा वापर करते. जसं की आंब्याचा रस असेल, माझं तूप काढायचं असेल तर ह्या पद्धतीनं जे आहेत ना त्याचा रोजच्या रोज वापर होतोच होतो. तर इलेक्ट्रिकल वस्तू आहे पण आणखीन काही प्रॉब्लेम आलेला नाही. तर बघू शकताय आज लोणी थोडंसं कमी निघलं आहे, म्हणजे नेहमीपेक्षा कमी निघलं आहे. आणि जर आपण सकाळी सकाळी लोणी काढलं तर घट्ट गोळा निघतो आणि जर उशीर झाला तर पातळ असं होतं, कारण मेल्ट होतं उन्हामुळे. त्यामुळे शक्यतो कधी आपल्याला लोणी काढायचं झालं ना तर सकाळी सकाळीच काढायचं. तरी मी ह्याच्यामध्ये आहे ना गार असं बर्फाचं फ्रीजमधलं पाणी ओतलं, तेव्हा मग तो गोळा जो आहे तो व्यवस्थित बनला. आणि बघू शकताय तुम्ही आता ह्याचं करेक्ट पावशेरभर तूप निघतं, दोनशे ग्रॅम अडीचशे ग्रॅम तूप निघतं. तर आता हे सुद्धा मी गॅसवरती ठेवते आणि त्याच्यात तुपामध्ये ना मी तुळशीची पानं टाकत असते, जेणेकरून तुळशीची पानं टाकली का तुपाचा सुगंध चांगला येतो आणि तूप छान पण राहतं आणि तुपाचा फ्लेवर जो आहे ना तो असा वेगळा येतो. तूप कडवायला ठेवलं आणि घरातल्या फरशा राहिल्या होत्या पुसायच्या. पहिलं मी रोज सकाळी प फरशा पुसायचे, पण आता घरात मंडळी एवढ्या आहेत त्यामुळे घरात रोज फरशी सकाळी लवकर पुसणं होत नाही आणि जरी पुसली तरी नंतर घाण होते. त्यामुळे मग मी अकरा साडे अकरा अकरा वाजेपर्यंत जे आहे ते माझं सगळं काम होतं. त्यानंतर मग फरशा वगैरे पुसते. तर काय होतं बघा, आता फरशा जर लवकर पुसल्या तर घाणच होतात, त्यामुळे जरा उशिराच पुसते मी आता. मुलं बाळं घरामध्ये असली की जरा थोडंसं घाण होतं, खेळतात इकडे तिकडे हे होतं, त्यामुळे मग फरशा मी जरा थोड्याशा लेटच पुसते आता. आणि सगळं माझं ऑलरेडी काम झालेलं आहे, किचनमधलं सगळं काम झालेलं आहे. भांडी थोडीशी आहेत ती बाहेर नेऊन ठेवली, कपडे वगैरे धुवून घेतले आणि म्हटलं आता फरशा वगैरे पुसून घ्यावे. तर असं माझं रोजचं बघा डेली कामाचं रुटीन जे आहे ना ते असं असतं. लागोपाठ एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक जी कामं आहेत ना ते रोजची आपली चाललेली असते. किचन मात्र सकाळी पुसून घेतलेलं असतं, त्यानंतर किचन परत मी पुसत नाही, कारण किचन परत स्वयंपाक झाला की किचन घाण व्हायचा काही संबंध येत नाही. हॉल मात्र घाण होतो, त्यामुळे हॉल उशिराच पुसते मी. आणि चला तर मग आजचं माझं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे मैत्रिणींनो पौर्णिमेच्या दिवशीचं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता इकडे छान असं मस्त तूप कडवलेलं आहे आणि कलरसुद्धा बघू शकताय, खूप सुंदर कलर आलेला आहे.